साडेतीन वाजलेले आहेत आणि साडेतीनच्या दरम्यान हे किती काळं भोर झालेलं आहे बघा आभाळ आणि पाऊस आलेला आहे. पहिला पाऊस आहे आमचा. <laughs> दोघे जण भिजतायत बघा कसे. आमची मोना बघा कशी बसतेय. मोनू, पाऊस बघते तू? पाऊस बघते? पाऊस आला. हा, अह, पत्रा व्यवस्थित इथे लावलेला असल्या कारणाने पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. सो माझे बच्चू सेफ आहेत. पण आता सगळेजण बघा कसे पहुडले तिकडे. अंधार आहे सगळा. <laughs> ओय, पाऊस आला, पाऊस आला. बघा केवढा अंधार झालाय, साडेतीन वाजलेले आहेत. <laughs> मोना जाल बंडू, भिजायचं पावसामध्ये? जायचं का भिजायला? हं? माझा शाना बच्चा. आता बंडू, तू इथे बसून बघणार पाऊस? हा, पाऊस बसून बघणार ना? बघ बघ. चला, आला बाबा आता पावसाळा मे मध्ये. पोरं कसं नाही आहेत पाण्यात भिजायला. कुसुम असती तर आता पळत गेली असती आमची बया भिजायला. Welcome बारिश. किचनमधून आमचा पाऊस बघा कसा दिसतोय. आमचं म्हणजे आपल्या सगळ्यांचाच पाऊस आहे. ही मला खिडकी आता लावायची आहे, पण थोडं मेजरमेंट मोठी असल्या कारणाने नाही लावता आली.